नमस्कार, मी राहुल. मी आज आमच्या भाताच्या शेतामध्ये भात लावण्यासाठी जात आहे. तर हा आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण मी आणि माझी मुलगी शाव्या, शाव्या इकडे उभा राहा, ही पण भात लावायला आलेली आहे. बघू आता हिला भात लावायला जमतंय काय. तसं आज तुम्हाला ब- इंद्रायणी भात कसं लावलं जातं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आमच्या घराशेजारीच ही भाताची शेती आहे, तुम्ही पाहू शकता, दाखवतो तुम्हाला. घराशेजारीच, घराच्या पाठीमागेच ही भाताची शेती आहे. तर इथे आंब्याची झाडे आहे आणि त्याच्याच बाजूला हे भाताची वावरं आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये इंद्रायणी भाताची लागवड केली जाते. तर इथे आता भात लावायला सुरुवात झालेली आहे. भात लावायच्या अगोदर जे भाताचं रोप असतं ते पूर्ण शेतामध्ये म्हणजे वावरामध्ये गड्ड्या टाकल्या जातात आणि त्यानंतर एक एक गड्डी घेऊन भात दोरीच्या साहाय्याने लावले जातात. तर हे तुम्ही पाहू शकता, इथं भात लावायला सुरुवात झालेली आहे. तसेच ही भाताची वावरे आहे
चप्पल काढू,
आणि ह्याच वावराच्या शेजारी इथे रिंग रोड गेलेला आहे.
चप्पल काढू पप्पा, चप्पल काढू पप्पा.
नो नो, बसायचं ना त्याच्यात, कपडे ओली होईल. चल ते तिथून नाही, इथून चल. हा तिथून चल, असं चल खाली हळूहळू चल. हा भात लावायच्या अगोदर पूर्ण वावरामध्ये शेतामध्ये गाळ केला जातो, जेणेकरून भात लावायला सोपे जाईल. पूर्वी बैलाच्या साहाय्याने गाळ केला जात असे, पण आता ट्रॅक्टर असल्यामुळे हे पूर्ण गाळ ट्रॅक्टरने केलेला आहे.
खेळू का मी इथे?
नको खेळू नको पकडशील, एक तर ताप आलेला आहे तुला अगोदरच.
माहिती इथे मला. ये किती लांब ना अजून. याच्यात तर याच्यात आम्ही झोपू बी शकतो, खेळू बी शकतो. आ. पप्पा ठीक आहे.
थोडं घ्यायचं लावायचं.
हा, दोन दोन काढे का? दोन दोन लाव. इकडे बघ, मागे सर आता. खास करून पश्चिम महाराष्ट्रासाठी भात लागवड ही एक राष्ट्रीय सणासारखी असते, कारण जेवढी इतर पीक लागवडीसाठी जेवढी मजा येत नाही तेवढी मजा भात लागवडीमध्ये येते.
आता एक काम कर, मला टाकून येऊ दे. अरे वाहून जाते तू, अण्णा बी काय दिसत नाही काय तिथे वाहून जाते ते. हं. ते चेकिंग करा ना सांगा. हं? अंगा चेकिंग करा ना सचिव. कोण? आता एक काम कर, मला मला ना पता मारलं येऊ दे तेव्हा कळ कसं.
काय हे असं दोरीवरती भाताची लागवड केली जाते. दोरी दोन्ही साईडनी एकमेकांसारखी धरायची आणि त्यानंतर दो दोरीला जे काही लावलेलं आहे त्या दोरीच्या ह्याच्यावरती भात लागवड चालू करायची.
ह्या भाताच्या रोपाला तसेच म्हणजे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये भाताचं रोप मानतात. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हे भाताचं रोप पेरलं जातं. तर ह्याचे वाढ होण्यासाठी कमीत कमी एक महिना कालावधी लागतो आणि एक महिन्यानंतर भाताच्या शेतामध्ये ट्रॅक्टरने किंवा बैलाच्या सहाय्याने गाळ केला जातो आणि गाळ केल्यानंतर हे भाताच्या रोपाच्या गड्ड्या एक एक बांधून संपूर्ण शेतामध्ये पांगवले जाते, जेणेकरून भात लावायला सोपे होईल. ही विहीर आहे, खूप जुनी विहीर आहे, जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीची विहीर आहे. जेव्हा म्हणजे या शेतामध्ये पाणी कमी पडतं तेव्हा मोटरीच्या सहाय्याने शेताला पाणी दिले जाते. आणि शेजारीच एक दुसरी विहीर आहे, ती पण सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीचीच विहीर आहे.